बीडच्या गेवराईतील नगर परिषदेसाठी आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून तयारी सुरू करण्यात आली आहे. गेवराई नगर परिषद लढवण्यासाठी आज जे इच्छुक उमेदवार होते त्यांच्या मुलाखती पार पडलेल्या आहेत आणि या विषयासंदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत जिल्हाप्रमुख चंद्रकांत नवले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने आज मुलाखती पार पडलेल्या आहेत, किती प्रमाणात प्रतिसाद मिळतोय आणि पुढे कशा पद्धतीने ही निवडणूक लढवणार आहात?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई नगर परिषदेच्या मुलाखती आज पडल्या. 35 सकाळपासून 35 नगरसेवकांनी इथं फॉर्म भरून दिलेले आहेत. 5 नगराध्यक्षासाठी सुद्धा फॉर्म आलेले आहेत आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे.
आता महायुतीसोबत आणखी दोन तुमचे पक्ष आहेत, त्या पक्षांना सोबत घेऊन इथं निवडणूक लढवली जाईल की तुम्ही स्वतंत्र इथे लढवणार आहात?
आम्ही इथे स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जात आहोत, म्हणजे आमची तयारी ठेवत आहोत आणि त्यांना जर वाटत असेल महायुती व्हावी तर त्यांनी आमच्या माननीय शिंदे साहेबांशी बोलावं. शिंदे साहेब जो निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही जाऊ.
मात्र स्थानिक पातळीवरती प्रत्येक ठिकाणची युती ही वरिष्ठ पातळीवरूनच होणं शक्य आहे का आणि इथे तुम्ही वैयक्तिक काय स्वतंत्र निर्णय घेता?
नाही, इथं ह्याच्यासाठी मी असं बोललो कारण की इथे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आमदार जे आहेत त्यांनी ऑलरेडी अगोदरच घोषणा नगराध्यक्ष आणि उमेदवारांच्या केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं इथंच त्यांनी काय प्रतिसाद दिलेला नाही. परत माजी नगराध्यक्ष आबा आहेत, त्यांची त्यांची स्वतंत्र तयारी चालू आहे. मग शिवसेनेला न्याय मिळण्यासाठी इथल्या खरं तर इथं मूळ पक्ष गेवराई आणि जिल्ह्यामध्ये शिवसेनाच आहे, तर या शिवसैनिकांना न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व प्रभागामध्ये स्वतंत्र आणि जोरदार तयारी केलेली.
म्हणजे राष्ट्रवादी असेल किंवा भाजप असेल, तुमच्या महायुतीतल्या या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी इथं स्थानिक पातळीवरती यापूर्वीच तयारी केली आहे आणि उमेदवार जाहीर केले आहेत का?
हो, त्यांनी त्यांची तयारी काय माहीत नाही, परंतु त्यांनी उमेदवारी जाहीर केली आणि युती करण्याची जी संधी ती घालवलेली. हो, दरवाजे बंद केले.
आता किती तुम्ही उमेदवार देणार आहात, किती प्रभागांमध्ये आणि कशा प्रकारे लढवणार निवडणूक?
आम्ही 11 प्रभाग म्हणजे 22 उमेदवार आहेत आणि एक नगराध्यक्षाचा, पूर्णच्या पूर्ण आम्ही लढवणार आहोत. आम्हाला काही घटक पक्षांकडनं विनंती आलेली आहे, त्यांच्याकडनं प्रस्ताव आलेला आहे. त्यांच्याबरोबर शहर प्रमुख, आमचे तालुका प्रमुख उद्धवजी मडके, मुकेशजी महाजन हे सर्वजण त्यांच्याबरोबर चर्चा करतायत आणि त्याच्यातून काही चांगलं घडलं तर त्यांना घेऊन, नाहीतर आम्ही स्वतंत्रपणे
काय वाटतंय, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे? जर निवडणुकीला तुम्ही स्वतंत्रपणे सामोरं गेलात तर किती प्रमाणात यामध्ये यश मिळेल?
100% गेवराईमधल्या लोकांना परिवर्तन हवं आहे, कारण की तेच ते तेच ते आलटून पलटून लोक इथे असतात आणि इथं काय राजकारण चालतं ते सगळे लोकांना माहीत आहे. सुजाण नागरिकांना शिवसेनेला संधी द्यायची आहे आणि ते निश्चित देणार आहेत गेवराईकर.
नक्कीच धन्यवाद. आपल्यासोबत जिल्हा प्रमुख चंद्रकांत नवले होते, ज्यांनी आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आणि भाजपकडून यापूर्वीच तयारी सुरू केली गेल्यामुळे आम्ही स्वतंत्रपणे लढण्यासाठीची ही तयारी सुरू करतोय असं सांगितलंय. तर आज इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती देखील घेण्यात आलेल्या आहेत आणि गेवराई नगर परिषदेसाठी निवडणुकीची आता ही तयारी जी आहे ती गेवराईमधून सुरू असल्याचं पाहायला मिळतंय आणि एकनाथ शिंदेच्या या शिवसेनेकडून आता स्वतंत्रपणाचा देखील नारा दिला जातोय. कॅमेरामन विनोद हुमनाबादकरसह मी अशोक काळकुटे, TV9 Marathi, Georai, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.